शिंदोला येथे नेत्र तपासणी आणि आरोग्य शिबिर 14 जुलैला स्वर्गीय पारसमलजी चोरडिया फाउंडेशनचा उपक्रम. स्वर्गीय पारसमलजी चोरडिया फाउंडेशन यांच्या विद्यमाने सामाजिक कार्यकर्ते विजयबाबू चोरडिया यांच्या सामाजिक दायित्वातून विविध सामाजिक आणि धार्मिक उपक्रम वर्षभर होत असतात. त्याचाच एक भाग म्हणून शिंदोला येथे 14 जुलै रोजी मोफत नेत्रचिकित्सा, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मोफत चष्मे वाटप आणि आरोग्य तपासणी शिबिर होत आहे. हे शिबिर शिंदोला बस स्टँड जवळील रत्नकला मंगल कार्यालय येथे सकाळी 10 ते 4 या वेळेत होईल. नुकतेच मार्डी येथे असेच शिबिर झाले होते. त्यांच्यात जवळपास 500 रुग्णांना लाभ झाला. या शिबिराचे आयोजन विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, डॉक्टर रोहित चोरडिया यांच्या चोरडिया हॉस्पिटल आणि कस्तुरबा हॉस्पिटल सेवाग्राम यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात येत आहे. या शिबिरात रुग्णांना मोफत औषधे वितरण केलं जाईल. ज्या रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रिया करायची असेल त्यांना सेवाग्राम येथे नेण्याची व्यवस्था फाउंडेशन करणार आहे. या शिबिरात बीपी आणि शुगरची देखील तपासणी होईल. रुग्णांना मोफत चहा आणि भोजनाची व्यवस्था देखील केली आहे. महात्मा फुले जन आरोग्य योजनेसाठी रुग्णांनी येताना राशन कार्ड, कुटुंब प्रमुखाचे रुग्णाचे आधार कार्ड तसेच आयुष्यमान कार्ड सोबत आणावे. आधार लिंक असलेला मोबाईल नंबर आणणे आवश्यक आहे. अधिक माहितीकरिता विशाल दुधबळे, राजू रिंगोले, अक्षय वैद्य, सचिन क्षीरसागर यांच्याशी संपर्क साधावा. शिबिरात वेळेवर देखील नोंदणी करण्याची व्यवस्था केली आहे. या शिबिराचा सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी विनंती विजयबाबू चोरडिया यांनी केली आहे.
नमस्कार. वणी विधानसभातील सर्व जनतेला माझी नम्र विनंती आहे की येत्या 14 तारखेला शिंदोला येथे आपण मोतियाबिंदू शस्त्रक्रिया तसेच चष्मे वाटप व इतर रोगनिदान शिबिरचे आयोजन केलेले आहे. हा आयोजन आपण चंद्रकला सभागृह इथे शिंदोल्यामध्ये केलेलं आहे. तरी माझी विनंती आहे की या शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा. यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं एकही रुपया खर्च करायचा नाही आहे. प्रत्येक वस्तू आमच्याकडूनच उपलब्ध केली जाईल. ते औषध असो, आपल्या येण्याजाण्याची सोय असो का इतर कोणत्याही आजार निघाल्यास त्याची पुढच्या उपचाराची व्यवस्था असो, हे सर्व जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. अशी विनंती करून मी आपल्या सर्वांना आषाढी एकादशी व गुरुपौर्णिमाच्या शुभेच्छा देऊन माझ्या शब्दांना विराम देतो.